कुठे पिओ हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते क्रिषिकाचा व्हिडीओ काढला आणि तुम्ही त्याचा सपोर्ट लाज लागतात का तुम्हाला व्हिडिओ काढला तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला तू ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल त्यांनी तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय करतो काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिस धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय खोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते तेव्हा एवढंच बोलला जाईल तुला तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे आमची ना? काय नाही आमची कायच आहे तोच्याबद्दल काही विषय नाही तर तुम्ही ह्या पर्यंत गेले नसते नाही आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं सर्वांनी पिऊस तुझ्याकडनं तरी मला नाही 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 मी तिथं मी तिथं असं काही सपोर्ट सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नाही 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 सपोर्ट वगैरेचा विषयच नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय तुला मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्या काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो त्याला बोल ला नहीं थी थे। फक्ता तो बोलला नाही तिथे ते फक्त मी तिथे नाहीये तो, तो विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझे आणि माझे उपकार या मग माझे मुलीच्या बाबतीमध्ये नाही नाही या ना तू तुला सोडणार नाही मला शक्य होतं तुम्ही